बघा फ्रेंड, हे पाऊस चाललाय, जवळजवळ 10 मिनटं झालं, पूर्णपणे अंधार पडलेला आहे, अंधार एकदम. हवा का सोयाबीन आहे इथं, सोयाबीन ही हवा का कसलं झालंय बघितलं का? असं आहे शेवटी सगळं. आणि अचानकच आला बरं का पाऊस ह्यो. ऊन होतं मस्त पडलेलं, असं एकच ढग आलतं आणि त्या ढगाचं बापरे एवढा पाऊस डेंजर. आज जवळजवळ 10 तास हे सॉरी 10 मिनटं झालं पाऊस असाच आहे, अशाला असाच पूर्ण. मी बघते म्हणलं बंद होतो काय की, बंद होतो काय की, मला वाटलं जास्त नसं, पण बघा शेवटी एवढा पाऊस, ओ एकदम बघा असा पाऊस आहे, असं वातावरण आहे, बघू शकता तुम्ही. आणि आपलं इकडं चिकन धुवून घेतलंय मी एकदम काय छानपैकी. ह्याला टाकलं मीठ आणि मीठ टाकलं आणि बाजरीचं पीठ टाकलं. जरी तुमच्याकडं बाजरीचं पीठ नसेल ना, तुम्ही ज्वारीचं पीठ टाका आणि धुवून घ्या, कारण की त्याला गव्हाचं नका पीठ टाकू, गव्हाच्यानं चिकट चिकट होणार. तर हा का असं एकदम स्वच्छपैकी धुवून घेतलं मी. बघा कसं वाटलं तर मला कमेंट करून सांगा, चांगलं धुतलं का नाही तर. आणि हे पाऊस बघू शकता तुम्ही. आत्ता सध्या आम्ही कुठं आहेत, हडपसरमध्ये. तर हा काही पाऊस आहे आमच्या इथं. बघा मस्त वातावरण चाललं आहे एकदम. आणि संध्याकाळचे वाजले 4:30, तरी हे पाऊस आहे त्याच्यामध्ये त्या सुमारेमध्ये 4:30च्या. तर बघू शकता बघा एकदम. आणि गार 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 तिकडून हवा पण यायला लागली. तर बघा फ्रेंड, हे पाऊस पाऊस गार गार थंड वारा दिसतो या ग लागणारा. बघा आता तिकडं गरजाय पण चालू आहे, अशी कडकडूनच चीज कडकडली. तर चला तर मग आपण रेसिपीला चालू करू. तर हवा का टाकायला लागले मी तेल आता इथं चिकन बनवायला. इथं तेल घेतलंय 250 ग्राम. अरे तर हा का इथं हे वाटून घेतलंय. पुदिना पण टाकलाय फ्रेंड आम्ही ह्याच्यामध्ये, लसूण पुदिना कोथिंबीर सगळं टाकलं ह्याच्यामध्ये, म्हणजे सगळंच, म्हणजे अद्रक कोथिंबीर लसूण आणि पुदिना. इकडं कांदा घेतलाय, मिरच्या पण घेतल्या आता. तर हा का आता हे टाकून घेणार, टाकलं ह्याच्यामध्ये. ह्याच्यात जरा पाणी होतं म्हणून चरचर वाजायला लागलं. हो का टाकलं. खडे मसाले टाकते थोडे, तेजपत्ता हे जरा थोडं नाही टाकलं तरी काय नाही. हो काय असं घेतलं आहे मटणला हे करून. आणि हे टमाटर पण घेतलं मी त्याच्यामध्ये. आता फुल गॅस करून आपलं चरचर पटकन भाजून घ्यायचं आहे. हो का ह्याच्यात टाकलं आहे म्या इलायची टाकली, मोठी इलायची टाकली, हिरव्या मिरच्या टाकल्या, तेजपत्ता टाकलाय, 2-3 लवंगा टाकल्यात आणि 2-3 मिऱ्या टाकल्यात आणि दालचिनी एक टाकली आहे. कारण की हे आपल्याला हे चिकन आहे ना लय पातळ नाही पाणी बनवायचं, त्याच्यामुळं.
तर चाललं हे बनवायचं. तर हा का आता टमाटे टाकून घ्यायला लागले. 2 टमाटे टाकले तर सगळे मसाले पण टाकणार आहे आता. धना पावडर, घरचा मसाला सगळंच. हो का लगेच मी ह्याच्यामध्ये हो का चिकन पण टाकून घ्यायला लागले. आज वेगळ्याच टाईपचं आहे बनवायला लागले मटण हे. तर पुदिना पण टाकला ह्याच्यामध्ये, आपण बघू कसं लागतंय ते एकदम छानपैकी. आता हे कुकरमध्ये ना, आणि मटण आहे अर्धा किलो, मटण म्हणजे चिकन अर्धा किलो आहे हे. आता चौकट भिनलं आहे ते. आणि आता काय ह्याच्यात करते, हळद टाकून घेते, कारण मी हळद ना खूपच थोडी टाकली होती. इतकं छानपैकी मी धुवून घेतलं आहे ना, आज कधीच धुतलं नसेल तसं. आबाळ बघितलं का कसं गरजायला लागलं. आणि ह्याच्यात टाकून घेतलं आहे म्या काळं वाटण 4 चमचे बारके, आणि हा काय लाल चटणी टाकली तिखटच, आणि धना पावडर पण टाकून घेतलं या. तर हा का आणि अर्धा टाकायले, बस तिखट लय होतं आहे. तर आपण घेऊ ह्याला. सुगंध तर एकदम भारी सुटलाय. आता त्याचं पाणी सुटन. हा का पाणी सुटलेलं ते मग आटण पाणी, तोपर्यंत मी काय करते, हां आणि बाजरीचं पीठ तर मी लावूनच घेते, कारण आम्हाला सवयीच आहे बाजरीचं पिठाशिवाय भाजी होत नाही आमची. हा बघा आमचं कुकर आहे ना जरा उंच आहे, पसरट नाही म्हणून हे असं आहे, पण आम्हाला आज कुकरमधलंच चिकन खायचं होतं. हा बघा तर आता आपण ह्याच्यामध्ये नमक घेऊ टाकून, स्वादानुसार नमक नमक. बघा हे हा का ह्याच्यात 2 चमचे मीठ टाकून घेतलं आहे मी. हे मस्त कसं आपण आपल्या एक जीव व्हायला लागले ना. वाव, सुगंध पण भारी. का बघू शकतात एकदम कसं पाणी आटलंय आणि आपल्या मटनचा चिकनचा कलर कसा झालाय बघू शकतात. हा का एकदम भारी मस्तपैकी. हा बघा एकदम छान कलर झाला असा एकदम भारी. बघा फ्रेंड आपलं चिकन कसं भारी झालंय, एकदम मस्त मस्त. इकडं भात शिजवून घेतलाय आणि इकडं तवा ठेवलाय, आता भाकरी करा. बघा आणि हे पीठ भाजून घेतलंय. तुम्ही आमची रेसिपी करून बघा आणि आम्हाला कमेंट करून सांगा. बघा एकदम कसं छानपैकी झालंय. आणि तरी पण आता मी ह्याला एक शिट्टी मारून घेणार आहे. एक मिनटामध्ये होते शिट्टी मारणं. एकदम भारी सुगंध सुटलाय. आणि सांगायचं म्हणलं तर ह्याच्यामध्ये पुदिना टाकलाय म्हणून आम्हाला ना थोडे लोक पुदिना खातेत ना लय भरपूर, आम्ही खातच नव्हतात पुदिना. तर आम्हाला आता पुदिना टाकून भाजी केली आज आम्ही. तर थोडंसं टाकून घ्यायचं आहे पाणी, जास्त नाही बरं का आपल्याला. हा बघा, आज काय पाण्याचा बेत नाही जास्त आपल्याकडं, तरी पण हा बघा. तर चला ढक्कन लावून घेते. हा का मी लावून घेते सेट. हा का झाला आता हे ते दोन्ही का दोघाला तो धरा प्लेट नाही तर असं धरतो, असं कोणाच उजेड पडतो. गरम आहे बाबा ते, धरा आहे तर. वाव, पण सगळं तेल गेलं, पण जाऊ द्या खाली. तर हा बघा तेल गेले, पण भाजीचा हे स्वाद ना लय भारी यायला सुगंध. तर चला जेवू आपण आता.